नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खमंग असे kakdiche thalipeeth. बनवायलाही सोपे आहे आणि चवीलाही चांगले लागते. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य लागते. दोन मीडियम साईजच्या काकड्या घेतल्या, अर्धे वाटी ज्वारीचे पीठ घेतले आहे, कोथिंबीर घेतली आहे, अर्धे वाटी बेसन पीठ घेतले आहे, दोन ते तीन चमचे बाजरीचे पीठ घेतले आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, चार ते पाच हिरवी मिरची, लसूण आणि जिरे बारीक करून घेतलं आहे, आवश्यकतेनुसार दही घेतले आहे, अर्धा चमचा ओवा घेतला आहे, अर्धे वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण काकडीचे दोन्ही साईडचे कट करून घ्यायचे. काकडी थोडीशी खाऊन पाहायची की जेणेकरून ती कडू तर नाही ना, आणि मग काकडीचे साल काढून घेऊयात. काकडीचे साल काढून झालेले आहे. आता आपण राहिलेल्या काकडीचे पण साल काढून घेऊयात. काकडीचे साल काढून झालेले आहेत. खिसणीच्या साहाय्याने आता आपण काकडी खिसून घेऊयात. आता राहिलेली काकडी पण खिसून घ्यायची. आपली काकडी खिसून झालेली आहे. घेतलेली सर्व पिठे आता आपण त्यामध्ये घालून घेऊयात. घरामध्ये अवेलेबल असतील तेवढ्या पिठाचा शक्यतो वापर करायचा. सर्व पिठे त्यामध्ये घालून झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये घेतलेली हळद घालूयात, ओवा घालूयात. ओवा हातावर चोळून घ्यायचा म्हणजे चव चांगली लागते. मिरचीचे बारीक केलेले वाटण आता त्यामध्ये घालून घेऊयात. मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखटाचाही वापर करू शकता. चवीनुसार आता त्यामध्ये मीठ घालूयात. आता त्यामध्ये घेतलेली कोथिंबीर पण घालायची. कोथिंबीरमुळे थालीपीठ चवीला चांगली लागते. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. काकडीला ऑलरेडी पाणी सुटते, त्यामुळे पीठ मळताना पाण्याचा वापर होत नाही. चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये लागेल तसं दह्याचा वापर करायचा. दोन ते तीन चमचेच आपल्याला दही लागले. पाण्याचा बिलकुल वापर न करता आपले पीठ मळून तयार झालेलं आहे. आता आपण थालीपीठ बनवायला घेऊयात. कोणत्याही कॉटनचा रुमाल या कापड घेतला तरी चालतो. त्याला पाण्याने ओला करून घ्यायचा. त्यावरती थोडेसे पाणी शिंपडून घेऊयात. आता तयार केलेल्या पिठाचा चपातीच्या गोळ्या एवढे घेऊन त्याला थापून घ्यायचे. थालपीठाची साईज आपल्या आवडीनुसार लहान मोठी करायची. तयार झालेल्या थालपीठाला मध्ये मध्ये होल करून घ्यायचे म्हणजे थालीपीठ भाजण्यास मदत होते.
तवा आपण ऑलरेडी गरम करण्यासाठी ठेवला होता. आता त्यावरती थोडेसे तूप घालून घ्यायचं. आता तयार केलेलं जे थालीपीठ आहे ते आता आपण तव्यावरती घालून घेऊयात. एखादा अर्धा मिनिट ठेवून त्यावरचा रुमाल काढायचा. साईडने आता त्यावरती थोडंसं तूप सोडायचे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता, पण तुपामुळे चव चांगली येते. दोन ते तीन मिनटं एका साईडने चांगले भाजून घ्यायचं. तोपर्यंत आता आपण दुसरे थालीपीठ बनवूयात. एका साईडने भाजून झालेलं आहे. आता आपण साईड पलटी करून घेऊयात. दुसऱ्या साईडने पण चांगलं भाजून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडने आपले थालीपीठ खमंग भाजून तयार झालेले आहे. राहिलेले थालीपीठ पण आता आपण बनवून घेऊयात. अशा प्रकारे झटपट असे काकडीचे खमंग थालीपीठ बनवून तयार झालेले आहे की जे तुम्ही दही, लोणचे या लोण्यासोबतही चवीला चांगली लागते. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.